लावू शकतात का? अरे हे लेकरं फुलं नाहीत का? त्यांचं आयुष्य चुरगाळून टाकण्याचं काम केलंय आणि तुम्ही मंत्रालयात बसून गुच्छ घेताय, सत्कार घेताय. हे चालणार नाही, हे चालणार नाही. हा बंड आता थांबणार नाही. संतोष देशमुखच्या मारेकऱ्याला फाशी झालीच पाहिजे. त्या वाल्मिकांना करा, त्या वाल्मिकला 302चा आरोपी केलाच पाहिजे. आज आमच्या हाती चांगली माहिती आली. देशमुखरावला बोलत होतो की खंडणीच्या प्रकरणात अधिकाऱ्याचे हातपाय तोडू असं जे काही Walmik Karad विष्णू चाटेला बोललाय त्याचे व्हॉइस सॅम्पल मॅच होणार. 302 मध्ये अटक करा आणि त्याचा असणारा कोण जर मास्टर माइंड असेल तर त्याला सुद्धा अटक झाली पाहिजे. अरे काय केलं तुम्ही? आमच्या इतर खासदार बसलेत आमचे काळे साहेबांना माहित आहे, इम्रान मेहंदी धरला होता, त्याचं फक्त एक हत्याकांड उघड झालं होतं. आणि जेव्हा पोलिसांनी खाक्या दाखवल्या तेव्हा त्यांनी किती हत्याकांड मातीतून काढून दिले. अरे एकदा जर खाक्या दाखवल्या तर ते काल अण्णा सांगून गेले सुरेशांना की 109 मुडदे सापडले, तुम्ही खाक्या दाखवा, मुडदेची मुडदे बाहेर आल्याशिवाय राहणार नाही. पण पोलीस काय करते? पोलीस कार्यकर्त्याला मारते, सोमनाथ सूर्यवंशीला टाकलं मारून, 150 लोकांना मारून टाकलं. पोलिसांचं मला कळत नाही, सगळे पोलीस सारखे नसतात. पोलिसांना कोण काम करू देत नाही हे आम्हाला माहित आहे. एकदा का ते सिंगम झाले, फक्त त्यांनी सिंगम झालं पाहिजे. ते पिक्चर मधला सिंगम बघायला आम्हाला आवडतो, पण पोलीस जर सिंगम झाले तर चिटिंग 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 म्हणत आकाचा आकाश सुद्धा आतमध्ये आल्याशिवाय राहणार नाही. एवढी ताकद या महाराष्ट्र पोलिसांची, एवढी ताकद या महाराष्ट्र पोलिसांची. छपरी पोरं घ्यायचे, चिरकुट असणारे पोरांना गुन्हेगार करायचं. अरे कुणी पोचलंय? धनंजय मुंडे उत्तर द्या, कुणी पोचलंय सुदर्शन घुलेला? हा सुदर्शन घुले कुठून निर्माण झाला? सुदर्शन घुलेचं घर जेव्हा मीडियाने दाखवलं तेव्हा कळालं की सुदर्शन घुले किती गरीब आहे. अरे या सुदर्शन घुलेकडं मोटरसायकल घ्यायची अवकाश नाही, त्याच्याकडे स्कॉर्पिओ आली कुठून?
त्यांच्याकडे स्कॉर्पिओ येतात कुठून, त्यांच्या रील्स निघतात कुठून? काय ते बळ देऊ देऊ बळ देऊ देऊ त्यांना असणारं गुन्हेगार केलं आणि आज ते आमच्या मुलावरती उठले. हे चालणार नाही. Devendra Fadnavis आपण गृहमंत्री आहेत. जास्त काय या लेकरांचा अंत बघू नका, या समाजाचा अंत बघू नका, हे सोमनाथ सूर्यवंशीला न्याय द्या. आणि म्हणून आमची या ठिकाणी मागणी आहे की वाल्मिक कराडची जेवढी काही संपत्ती आहे ती शासनाने जप्त केली पाहिजे. वाल्मिक कराडची संपत्ती जप्त करा. एवढंच नाही, जेवढे आरोपी त्यांची संपत्ती जप्त करा. आणि योगी आदित्यनाथला निवडणुकीमध्ये कटेंगे बटेंगे म्हणायला आणता, जरा त्याच्याकडून शिकून घ्या ना बुलडोजर कसे चालवते. का नुसता कटेंगे बटेंगे करायला आणायचा? आणि म्हणून या वाल्मिक देशमुखच्या घरावरती गृहमंत्री Devendra Fadnavis ने बुलडोजर चालवलं पाहिजे, ही सुद्धा आमची या ठिकाणी मागणी आहे. धनंजय राव खचून जायचं नाही. हा पॅन्थर तुमच्या पाठीशी आहे, हे भीम सैनिक तुमच्या पाठीशी आहे. तुमच्या भावाने जे बलिदान दिलं ते माझ्या भावाला वाचवण्यासाठी दिलं, हे आम्ही कधीच विसरणार नाही आणि महाराष्ट्रातल्या कुणीही विसरता कामा नये. हे मानवतेचं प्रतीक राहिलं पाहिजे. राहिला विषय प्रतिमोर्चे काढणाऱ्याचा, त्याला कालच परभणीमध्ये भीमसैनिकांनी हिसका दाखवलाय. आता फक्त माईक वाढलाय. आता जर प्रतिमोर्चा काढला तर त्याला आडवा हा निळा भीम सैनिक आल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा या माध्यमातून सांगतात. सुपारी वाज, सुपारी भेटली की वाजवायची, अरे ढोल तरी वाजवा. कुठं काय करतो याची अक्कल नाही. तुम्ही काढले मोर्चे, आम्ही त्याचं स्वागत केलं, न्यायासाठी लढा, आम्ही स्वागत करतो. म्हणजे या लेकराचा बाप मारलाय, तुम्ही प्रतिमोर्चा काढताय. या लेकरांचा बाप मारलाय, तुम्ही प्रतिमोर्चा काढताय. हे कदापि आम्ही खपवून घेणार नाही. आणि म्हणून संतोष देशमुखला मी श्रद्धांजली वाहतो. फुले शाहू बाबासाहेबांच्या महाराष्ट्रात हे जे चाललंय ते योग्य नाही. आज माणुसकी आणि मानवता जिवंत आहे हे तुम्ही दाखवण्यासाठी या ठिकाणी उन्हात आलात. आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो आणि विराज आणि वैभवीला या ठिकाणी बळ देऊन तुझ्या बापाला न्याय देण्यासाठी, लेकरांनो मी तुम्हाला जवळून बघतोय. सगळ्यात आधी मी तुमच्या घरी आलो होतो, तुमच्या अश्रू मी रोज गळगळ रडताना बघतोय.
त्या भावाच्या, त्या पत्नीच्या, या लेकरांच्या वेदना मी बघतोय. अफाट वेदना असतात. या जॅकेटला अनेक आया बहिणींना मी गळ्याला लावलेलं आहे, त्यांचे अश्रू आणि रक्त या जॅकेटला लागलेलं आहे. दुःख माणसाला ज्याला दुःख समजतं त्यालाच कळतं. या लेकरांचं दुःख अफाट आहे. मला अनेक जण म्हणतात तुम्ही अमुक नाव घेऊन बोलता, तमुक नाव घेऊन बोलता. मी त्यांना सांगितलंय, जर या चिमुरड्याच्या बापाला न्याय देता देता मरण आलं तरी चालेल, बाबासाहेबांचं लेकरू हे शांत बसणार नाही, नाही शांत बसणार. आणि म्हणून याच्यात न्याय झाला पाहिजे. या सगळ्यांना 302 मध्ये अटक झाली पाहिजे, फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून फाशी झाली पाहिजे. याच असणाऱ्या मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आलो. एवढं बोलतो आणि रजा घेतो. जय हिंद.
धन्यवाद दीपकजी केदार साहेब. यानंतर मी संजीवजी भोर यांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यामध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं. वेळेचं भान ठेवून मनोगत व्यक्त करावं मान्यवरांनी.
छत्रपती शिवाजी महाराज आणि सर्व महामानवांना प्रथम अभिवादन करतो. आमचा एक भाऊ ज्याला या नराधमांनी हाल हाल करून मारलं, त्या संतोष भैया देशमुख आणि सोमनाथ दादा सूर्यवंशी या भावांना अतिशय संतापजनक मानसिकतेत आदरांजली वाहतो. बांधवांनो, संतोष भैयाचा खून करून एक महिना होत आला, सर्व आरोपी अटक नाही. संतोष भैयाचा खून झाला. खरं तर हा खून, ही हत्या जर पोलिसांनी आपली कार्यक्षमता दाखवली असती तर ही हत्या टळली असती. हा जो वाल्या कराड आहे, याचे जे फंटर आहेत यांच्यावर खंडणीचे गुन्हे दाखल होते, यांच्यावर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न झाला, मात्र या गुन्ह्यांमध्ये पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई केली नाही आणि म्हणून हे माजलेले गुंड पुढे गेले आणि संतोष भैयाची हत्या झाली. मग माझा प्रश्न आहे, पोलीस जबाबदार नाही? पोलिसांवर आक्षेप नोंदवायचे नाही? अरे चांगल्या पोलिसांचा सन्मान करू, कर्तबगार पोलिसांना डोक्यावर घेऊ, पण ज्यांनी माती खाल्ली त्यांना का संरक्षण द्यायचं? कोणत्या पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई झाली, कोणत्या पोलीस कर्मचाऱ्यावर कारवाई झाली, कोणी विचारणार नाही. आणि संतोष भैयाच्या हत्येपर्यंत या लोकांची मजल कशामुळे गेली? यांनी अनेक खून बचवले, अनेक अत्याचार बलात्कार बचवले. अरे कराडचा पोरगा याच्यावर पोक्सो दाखल करण्याचा प्रयत्न करते. त्याच जातीतील आमची एक भगिनी तिला अजून न्याय मिळत नाही. अनेकांचे मुर्दे पाडले, त्यांना न्याय मिळाला नाही. आणि एवढी अमाप संपत्ती या लोकांनी नंगानाच माजवत जमा केली. माझा तुम्हाला प्रश्न आहे, एवढी मोठी कोट्यवधीची संपत्ती.
जरांगे पाटलांना विनंती, जरांगे पाटलांनी स्टेजवर यावं. जरांगे पाटील, जरांगे पाटलांना विनंती आहे, जरांगे पाटलांनी स्टेजवर यावं. जरांगे पाटील स्टेजवर या.
हा manoj jarange पाटलांना विनंती, आपण इकडे यावं. आपण समाजाचं नेतृत्व आहात, आपल्याला विनंती आपण इकडे यावं. बांधवांनो, एवढी कोट्यावधीची माया जमा केली या वाल्याकरांनी आणि त्याच्या या सगळ्या गुंड पंटर लोकांनी. माझा तुम्हाला सवाल आहे, यांना कोणी राजकीय वर्चस्व, यांना कोणी राजकीय पाठबळ नसतं तर एवढी संपत्ती गोळा करू शकले असते का? मला उत्तर पाहिजे. गोळा करू शकले असते नाही, कारण यांना पाठीराखा आहे. आणि तो जर पाठीराखा आजही राजकीय नेतृत्व म्हणून मंत्रीपद भूषवून तसाच चाबी त्या समाजात सगळा नंगानाच करून उघड्या डोळ्यांनी फिरणार असेल तर या प्रकरणाला न्याय मिळेल का? या प्रकरणातल्या आरोपींना शासन होईल का? मला एक आणखी एक महत्वाची गोष्ट आपल्याला सांगायची आहे. एक आरोपी कृष्णा आंधळे, याला अजून अटक झालेली नाही, पण माझी खात्रीला एक माहिती आहे, हा आरोपी 29 डिसेंबर ते 3 जानेवारी हा आरोपी संभाजीनगरमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये लपून बसलेला होता. ही माझी खात्रीला एक माहिती आहे. अतिशय वरिष्ठ अधिकाऱ्यांना मी ही माहिती पुरवली. हे लोक एका बिल्डिंगमध्ये, एक बिल्डिंग 3 मजली बिल्डिंग, प्रत्येक बिल्डिंगमध्ये 2 फ्लॅट, आणि ही सगळी बिल्डिंग घुले आंधळे नावाच्या लोकांची. या बिल्डिंगमध्ये हे लोक रात्री 2 वाजता यायचे, तोंडाला रुमाल बांधलेले, काळी स्कॉर्पिओ, निनावी नंबर नसलेली स्कॉर्पिओ, एक एक जण उतरायचा आणि फ्लॅटमध्ये जायचा. फ्लॅटचा लाईट लावत नव्हते. शेजारच्या गाडीला धक्का लागला, शेजारचे भांडायला लागले, तर हे लोक एका शब्दाने सुद्धा त्यांना उत्तर दिलं नाही. ही सर्व माहिती आम्ही शासना पोलिसांना पुरवली, वरिष्ठ अधिकाऱ्यांना पुरवली. तो वरिष्ठ अधिकारी बिचारी प्रामाणिक असेल, पण खाली कारवाई करायला लावायची तर ते कोण आहेत?
ते किती प्रामाणिक आहेत, त्यांच्या निष्ठा कोणाची आहेत, या राज्याच्या जनतेची आहेत का, या राज्याच्या सरकारची आहेत की आपल्या जातीचे आहेत, हे फार महत्वाचं असतं. त्या दिवशी रात्री तो आरोपी आणि ती काळी स्कॉर्पिओ त्या ठिकाणी आली नाही बांधवांनो. आणि हे सगळे आरोपी निसटले. सकाळी पुन्हा तो आरोपी आला. मला आजूबाजूच्या लोकांनी सांगितलं, साहेब आम्हाला आमच्या डोळ्यांवर विश्वास आहे, या ठिकाणी हा कृष्णा आंधळे सकाळी परत येऊन गेला, त्याचं काय वस्तू असतील, पैसा काय, तो 3 मिनिटात घेऊन फरार झाला. त्या पोलिसांनी, त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी काय उत्तर दिलं? म्हणे ते वाळू तस्करीतले लोक होते. माझा तुम्हाला सवाल आहे, वाळू तस्करीतले लोक शहरातल्या एखाद्या बिल्डिंगमध्ये एखाद्या फ्लॅटवर रात्री 2 वाजता अशा पद्धतीने प्रवेश करतील का? मग हे पोलिसांना कळत नाही, पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळत नाही. त्या दिवशी मी निर्णय घेतला, मी सत्ताधारी पक्षाचा प्रवक्ता आहे तरी पण निर्णय घेतला, एवढी फाड खाल्ली जात असेल तर आमच्या एका बांधवाला न्याय देण्यासाठी रणांगणात उतरणार. का उतरायचं नाही? अरे सरकारमध्ये म्हणून या पद्धतीने जर पोलीस प्रशासन या प्रकरणाचा तपास करणार असेल तर ही जनता रस्त्यावर उतरणार, हे वादळ आणखी मोठं होणार.